यांनी बोट आमचं धरलं होतं, आम्ही यांचं बोट नाही धरलं होतं.
अच्छा.
आमचे बोट धरून हे वर आलेले आणि आज आम्हाला हे सांगू राहिले का बोट दिल्यावर हात धरतात, हात दिल्यावर खांद्यावर बसतात. हे उलट बोलू राहिले.
अच्छा.
आणि ज्या प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर नितेश राणेंना मंत्रिपद मिळालं असं प्रत्येक आमदाराला वाटतं की मला मिळालं पाहिजे, परंतु आपली ती संस्कृती आहे का, आपल्या पक्षाची ती भूमिका आहे का, हे देखील लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे.
त्या त्या खुर्चीला जर तुम्ही सन्मान देऊ शकत नाही, तुम्ही त्याचा न्याय देऊ शकत नाही, तुम्ही त्या खुर्चीवर बसता कशाला?
त्या म्हणजे तुम्ही तुमच्या मनामध्ये आजही संग्राम भैयाच्या बद्दल, म्हणजे आमदारांबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे ते अतिशय नाही, म्हणजे तुमच्या मनातलं जे थोडंसं तुम्ही नाराज आहात.
नाही नाही नाही, हा नाराज आहे, बरोबर.
माझी ताकद आणि मी काय आहे, माझे मला किती जनमत आहे हे संग्राम भैयाला चांगल्याच पद्धतीने माहिती आहे. हे चिल्लर कार्यकर्त्यांचं मला काही घेणं देणं नाही.
हां, जे आज त्यांची भूमिका आहे, आम्ही त्यांचे समर्थक होतो, ते काळ गेला, आता आता त्यांचे आम्ही विरोधक आहे.
हे माझे जे मित्र आहेत त्यांच्यासोबत राहणार आहे, ते मला आज पण सांगतात की नाही तो माणूस तसा नाही, तसं नाही, पण दिसतंय तर पिक्चर वेगळं ना आता सध्याला.
आज काय झालंय की त्यांना दोन दोन हजार चोवीसचा जो इलेक् निवडणूक झाली त्याच्यात त्यांना कुठंतरी वाटलंय की मुस्लिम समाज त्यांच्याकडून दुरावला आहे, तर मग त्यांनी काय केलं तर ते जे सेक्युलरचे कपडे काढलेत आणि आता आपले भगवेधारी कपड्यामध्ये ते ओपनली बाहेर आलेत, असं माझं एकदम स्पष्ट मत.
परंतु तुम्ही पूर्ण समाजाला वेठीस धरून चिथावणीखोर वक्तव्य देणार तर मुस्लिम समाज त्या वक्तव्याला खंबीरपणे उत्तर देण्यास कालही तयार होता, आजही तयार आहे आणि इन्शाअल्लाह आम्ही आमच्यावर होणारा अन्याय कदापि सहन करणार नाही. जसाच तसा उत्तर देण्यास मुस्लिम समाज हा सक्षम आहे.
हे जे म्हणतात ना उठाव लांडे भगाव लांडे, तर संविधानाने प्रत्येक माणसाला हक्क दिलेला आहे स्वतःचं संरक्षण करण्याचं. यांनी दांडे तर उचलायला पाहिजे ना, मग आम्ही दाखवतो ना लांडे काय करणार आत्मसंरक्षण.